विदर्भ आवाज.
आवाज तुमचा आमचा.
Nirmal Guidance Point and Academy of Science, Lal Bahadur Shastri Chowk, Mangalwari Peth, Umred.
वेलतूर गावात मळणी यंत्रावरून निघाली नवरदेवाची वरात. मातीतून झळकला अभिमानाचा तेजोमय सोहळा. शेती करणारा हात नुसता कष्टाचा नसतो, तर तो सृजनशीलतेचाही असतो, हे सिद्ध करून दाखवलंय वेलतूर गावच्या युवकाने. विशाल आकरे नावाचा हा तरुण शेतकरी, ज्याच्या लग्नाच्या मिरवणुकीने पारंपरिक साचे मोडून टाकले आणि संपूर्ण गावात एक वेगळी चर्चा रंगली. मळणी यंत्रावरून वरात. होय, खरोखरच घोडा नाही, बग्गी नाही, कार नाही, पण तरीही साऱ्यांची नजर खिळली होती त्या सजवलेल्या मळणी यंत्राकडे, ज्यावर नवरोबा स्वार झाला होता. ते दृश्य पाहून गावकरी थबकले, हसले, कौतुकाने बघत राहिले. काहींनी गमतीने विचारलं, "मळणी यंत्रावरून लग्न, मग हनीमूनला ट्रॅक्टरने का हो?" पण या विनोदांच्या मागे लपली होती एक गंभीर प्रेरणा, शेतीचा अभिमान जगासमोर मांडण्याची. विशाल आकरे हे केवळ शेती करणारे तरुण नाहीत, तर आधुनिक यंत्राचा वापर करत नवनवीन प्रयोग करणारे प्रगतिशील शेतकरी आहेत. त्यांच्या मते लग्नात झगमगाट नको, मातीतून आलेला सन्मान हवा. म्हणूनच त्यांनी मळणी यंत्र फुलांनी सजवलं, त्याला गौरवाचं रूप दिलं आणि त्यावरूनच थाटात रुबाबात निघाली लग्नाची वरात. सोशल मीडियावर या वरातीचे फोटो आणि व्हिडिओ तुफान व्हायरल झाले. ही घटना ग्रामीण सर्जनशीलतेचा झगमगता नमुना बनली आहे. एका वेगळ्या विचारातून साकारलेला हा सोहळा केवळ लग्न नव्हता, तो होता मातीशी असलेल्या नात्याचा अभिमानाने केलेला गौरव. आजही गावात हे चर्चेत आहे. शेतकरी मागे नाही, पुढे आहे, विचाराने, कर्तृत्वाने आणि सन्मानाने. विदर्भ आवाजसाठी शरद सहारे, वेलतूर.
विदर्भ आवाज.
आवाज तुमचा आमचा.